नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, अठ्याहत्तर लाख पेन्शनर्ससाठी गुड न्यूज. पेन्शन धारकांची ही मोठी समस्या दूर झाली. बघा सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून कोणती नेमकी समस्या दूर झालेली आहे, त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. सोबतच ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, लेबर आणि एम्प्लॉयमेंट मंत्री मनसुख मांडविया यांनी कर्मचारी पेन्शन योजना एकोणीसशे पंच्याण्णव अंतर्गत नवीन सेंट्रलाइज पेन्शन पेमेंट सिस्टम म्हणजे सी पी पी एसच्या प्रायोगिक परीक्षणाचा यशस्वी समारोप झाल्याची घोषणा केली. लेबर मंत्रालयाच्या निवेदनात सांगितले की सी पी पी एस हे सध्याच्या पेन्शन संवितरण प्रणालीतून एक आदर्श बदल आहे, ज्यामध्ये ई पी एफ ओ प्रत्येक झोनल रिजनल ऑफिस तीन चार बँकांशी स्वतंत्र करार करतात. सत्यापनासाठी बँकेत जाण्याची आवश्यकता नाही. मित्रांनो, आता सी पी पी एसमध्ये पेन्शन सुरू करताना पेन्शनधारकांना सत्यापनासाठी बँकेत जाण्याची गरज नाही आणि पेन्शन जारी झाल्यानंतर ती तत्काळ त्यांच्या खात्यात जमा होईल. मांडविया यांनी सांगितले की एकोणतीस तीस ऑक्टोबर रोजी झालेल्या परीक्षणानंतर जम्मू, श्रीनगर आणि कर्नाल क्षेत्रातील एकोणपन्नास हजारपेक्षा अधिक ई पी एस पेन्शनधारकांना ऑक्टोबर दोन हजार चोवीससाठी अंदाजे अकरा कोटी रुपये पेन्शनचे वितरण करण्यात आले आहे. नवीन सी पी पी एस सिस्टमची घोषणा करताना त्यांनी म्हटले की सी पी पी एस हे ई पी एम ओच्या आधुनिकीकरणात एक महत्त्वाचा टप्पा आहे. कोणत्याही बँक किंवा शाखेतून पेन्शन मिळू शकते. मित्रांनो, आता पेन्शनधारकांना देशभरातील कोणत्याही बँकेत किंवा शाखेतून पेन्शन मिळण्याची सुविधा देऊन ही योजना पेन्शनधारकांच्या अनेक समस्या सोडवण्यास मदत करेल. त्याचप्रमाणे हे एक निर्बंध आणि कार्यक्षम वितरण प्रणाली प्रदान करते. मांडविया म्हणाले की ई पी एफ ओला त्याच्या मेंबर आणि पेन्शनधारकांच्या गरजा अधिक चांगल्या प्रकारे पूर्ण करण्यासाठी एक तंत्रज्ञान सक्षम संघटनात रूपांतर करण्याच्या दिशेने हा एक महत्त्वाचा पाऊल आहे. पेन्शन वितरण प्रणाली सुधारली. मित्रांनो, C P P S system pension payment order P P O एका ऑफिसमधून दुसऱ्या ऑफिसमध्ये ट्रान्सफर न करता संपूर्ण देशभरात पेन्शनचे वितरण सुनिश्चित करेल. यामुळे पेन्शनधारकांना त्यांच्या होमटाऊनमध्ये परत गेल्यानंतरही पेन्शन मिळेल. त्यामुळे स्थानांतरण किंवा बँक शाखा बदलणे यांसारख्या परिस्थितीमध्ये त्यांना दिलासा मिळेल. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.